मराठा व बहुजन समाजातील युवकांना शिवशाही, शाहू, फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रगत विचारसरणी देत उद्योजकतेकडे वळवणारे तसेच समाज परिवर्तनासाठी कार्यरत असलेले शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट इथं दीपक काटे व काही समाजकंटकांकडून शाईफेक व जीवघेणा हल्ला करण्यात आला. या कृत्याचा निषेध करण्यासाठी आज नांदुरा इथं शिवप्रेमी संभाजी ब्रिगेड व समविचारी संघटनांच्या वतीनं तहसीलदार कार्यालय नांदुरा यांच्यामार्फत जिल्हाधिकारी बुलडाणा यांना निवेदन सादर करण्यात आलंय.
जय जिजाऊ. दोन दिवसापूर्वी दीपक काटे नामक हरामखोराने सम सामाजिक संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला केला व त्यांच्या अंगावर वंगण टाकून त्यांच्या तोंडाला काळं फासलं. ही गोष्ट अत्यंत निंदनीय आहे. महाराष्ट्रात शिवफुले आंबेडकर विचार रुजवणारे आमचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जर असे हल्ला होत असेल तर ही संविधानाच्या जो संविधानाचा जो आम्हाला हक्क दिलेला आहे काही बोलण्याचा आणि लिहिण्याचा, त्याच्या त्याची गळचेपी करण्याचा सारखा हा प्रकार आहे. तरी आम्ही संभाजी ब्रिगेड, मराठा युवक समिती, मराठा सेवा संघ यांच्या वतीने आज नांदुरा तहसीलदारमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे की जर दीपक काटेवर कठोर कारवाई केली नाही तर त्याचा पुढचा नायनाट काय करायचा आम्ही करू. कारण जर आमच्या प्रवीणदादा गायकवाडवर असा हल्ला होत असेल तर त्या हल्ला करणारे हातपाय छाटायला सुद्धा आम्ही मागे पुढे करणार नाही. कारण ब्रिगेड जे बोलते तेच करते, आमचा इतिहास आहे. आणि त्यांचं म्हणणं होतं की बा संभाजी ब्रिगेड हे नाव बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड करावं, तर मी त्यांना सांगू इच्छितो की छत्रपती पदवी लावण्याइतपत इतपत आम्ही किंवा कोणी मोठं नाही आहे. एक मनोहर कुलकर्णी नावाचा हरामखोर नालायक आहे, त्याने स्वतः नाव बदलून संभाजी भिडे केलेलं आहे. मग त्याने त्याने सुद्धा नाव छत्रपती संभाजी भिडे काय लावलं नाही? कारण आपल्याला संघटनेला किंवा कोणाला छत्रपती नाव लावायचा अधिकारच मुळात नाही आहे. आज आपण पाहू शकतो रामदल, बजरंग दल, हनुमान दल हे सुद्धा एकेरीच नाव आहे. परंतु संभाजी जर संभा म्हटलं तरच ते एकेरी नाव होते, परंतु संभाजी म्हटल्यानंतर एक आदरपूर्वक नाव आहे. आणि संभाजी ब्रिगेड हे सम सतत या महाराष्ट्रामध्ये फुले शिव फुले आंबेडकर विचारधारा रुजवत आहे आणि तन्मन धनाने सर्व संभाजी ब्रिगेडचे मावळे हे कार्य करत आहे. जर आम्हाला आम्ही झोपलेले आम्ही वाघ आहोत, जर आम्हाला उगा दिव दिवसाचा प्रयत्न कोणी करू नये. जर आम्हाला डिवसलं तर आम्ही त्याला फाळल्याशिवाय राहणार नाही, आम्ही या व्हिडिओ माध्यमातून आपणास सांगतो. जय जिजाऊ.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.